रोज तुम्हीच तुम्हीच ॲक्टिव्हिटी घेता, मी आज एक छोटीशी ॲक्टिव्हिटी घेणार आहे तुमची. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी युवराज.
नमस्कार.
आज मी तुमच्याशी दिवाळीतील सुट्ट्यांमध्ये तुम्ही नेमकं काय करणार आहात याविषयी मला जाणून घ्यायचं आहे. चला, इकडून सुरुवात करूया, कल्याणीपासून सुरुवात करू. हां कल्याणी.
सर, मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये फार मजा मजा करणार आणि दिवाळी हा सण कशामुळे साजरा केला जातो, त्याचं मागचं कारण काय हे जाणून घेईन माझ्या आजीकडून.
बरं.
म्हणजे मी माझ्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये मी माझ्या मामाच्या गावाला जाईल आणि माझ्या मामाच्या गावामधील जे जे आहे ते मी बघेल आणि त्याच्यावर शोध घेईल.
बरं. पायल, तुम्ही काय करणार आहात दिवाळीची?
मी माझ्या दिवाळीच्या सुट्टीत मी माझ्या आजी आजोबांकडे राहणार आहे.
बरं, हे डोक्यावर काय नवीनच काय आले? हां, पिन आहे.
बेल्ट.
हां बंटी, तुम्ही दिवाळीत काय करणार आहात?
मी दिवाळीत
काहीच नाही करणार? उसाला जाणार आहेस का बंटी?
मामाच्या गावाला जाणार.
बर, फटाके?
फटाके बी फोडणार.
फोडणार. बरं, उसाला जाणार आहेस का सांग पहिले.
उसाला नाही जाणार मी.
नाही ना? गेल्या वर्षी उसाला गेला होतास आणि कुठेतरी मुंबईमध्ये हरवला होतास, बडे आफत आली होती आपली. हां शीतल, तुम्हाला काय वाटते?
मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये भरपूर भरपूर कापूस वेचेन आणि जे परीक्षेसाठी पैसे लागणार होते ते देईन आणि कापसामध्ये आजूबाजूला वेगवेगळे जांबाची याची झाडं असतात, तिथे मजा घेईन.
बर बर. हां.
मी दिवाळीच्या सुट्टीत खूप अभ्यास करेन व खूप पुस्तके वाचेन.
खूप पुस्तके वाचीन. बर, पुस्तकापेक्षा माणसं वाचूया, आजी वाचूया, आजोबा वाचूया. सुट्टीमध्ये थोडंसं आहे की नाही. आता पुस्तकं आपण वाचले, पण माणसं वाचली पाहिजेत. हां.
मी दिवाळीच्या सुट्टीत माझ्या मामाच्या आत्याच्या घरी जाणार व भरपूर कापूस वेचणार.
कापूस वेचून काय करणार? पैसे?
हो.
बरं, कशासाठी?
सहलीसाठी.
ओके, सहलीसाठी. हां.
मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये मावशीच्या गावाला जाईन आणि तिथे दिवाळी कशी साजरी करतात ते पाहीन आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये कापसा वेचायला जाईन आणि परीक्षेची फी भरेन आणि सहलीसाठी.
बर, हां तुम्ही?
मी दिवाळी सगळ्यात पहिले मी फटाकडा फोडणार.
फटाके फोडणार. बर, अरे ह्या पुरी जरा कापूस वेचायला जातात तसं काही बघ म्हण, फटाक्याच काय.
मी दिवाळीत कापूस वेचणार व सरांचे पैसे देणार आणि सहलीला पण पैसे गोळा करणार आणि कपडे घेणार.
बर, हां तुम्ही?
मी दिवाळीच्या सुट्टीत निसर्गाचं निरीक्षण करणार व आजी आजोबांचं निरीक्षण करणार.
बरं, हां.
मी दिवाळीच्या सुट्टीमध्ये दिवाळी आपण का साजरा करतो, दिवाळीमध्ये काय विशेष आहे आणि आपण दिवाळीला लक्ष्मीचीच पूजा का करतो आणि दिवाळीला आपण दिवेच का लावतो, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेणार.
मी दिवाळीमध्ये आरोग्याची काळजी पण घेणार आणि मी माझ्या मामाच्या गावाला जाणार आणि सगळ्या झाडांचे, डोंगरांचे निरीक्षण पण करणार.
मी दिवाळीच्या सुट्टीत माझ्या आजी आजोबांसोबत मनसोक्त गप्पा मारणार.
आम्ही दरवेळेस विहिरीमध्ये पोहायला जातो, तर ह्यावेळेस बी आम्ही विहिरीत पोहायला जाणार.
अच्छा, पोहायला शिकणार. हां, तुम्ही?
मी माझ्या मामाच्या गावाला जाणार आणि तिथे खूप सारे फटाके फोडणार.
हां, आणि मी पण कुठं ना कुठं फिरायला जाणार आणि तुमच्यासारखंच नवनवीन माहिती मी सुद्धा मिळवणार बरं का. महाराष्ट्रातील काही माझे शिक्षक मित्र आहेत जे मुलांसाठी, शाळेसाठी खूप नवीन काही काही करतात, त्यांच्याकडं मी पण जाणार आहे पाहायला, आहे की नाही. आणि कराडला या साताऱ्यामध्ये कराड या ठिकाणी 26-27 तारखेला एक संमेलन आहे. त्या संमेलनामध्ये तुमच्याविषयीच्या वेगवेगळ्या गप्पा गोष्टी सांगणार आहे, आहे की नाही. आणि खूप मी सुद्धा फिरणार आहे आणि खूप काही नवीन तुमच्यासाठी मी दिवाळीत जमा करणार आहे आणि ते घेऊन येणार आहे. चला, छान वाटलं. पण बंटी, काही तुम्हाला आणखी सांगायचे का? नाही ना? तुम्ही उसाला जाणार नाहीत, मला फार छान वाटलं. हां, जायचं नाही. हां, ओके. Thank.